कुछ दिल ने कहा कुछ भी नहीं। कुछ दिल ने सुना कुछ भी नहीं।
स्वागतम, सुस्वागतम, स्वागतम. आजी सोनियाचा दिनू आणि ज्या दिवसाची अवघडे कुटुंबीय आणि मला वाटते तुम्ही आम्ही सारेच रसिक अगदी प्रतीक्षा करत होतो, ती अगदी 2 वर्षापूर्वी सुरू झालेला, म्हणजे अगदी 2 दिवसानंतर येणारा प्रेममयी दिवस म्हणूया, 14 फेब्रुवारी 2021 रोजी हा गीत संगीतमय लेखनाचा प्रवास सुरू झाला आणि प्राध्यापक मार्तंड अवघडे या सरांच्या लेखणीतून कुछ दिलने कहा गुज अंतरीचे ह्या ललितलेख, हे ललितलेखाचं पुस्तक तयार झालं. आणि आजच्या ह्या सोहळ्यासाठी तुम्ही सर्व रसिक इथे उपस्थित आहात, तुमच्या सगळ्यांचं स्वागत. त्याचबरोबर व्यासपीठावरती इथे उपस्थित असलेले सर्व मान्यवर, रसिक श्रोते, अवघडे कुटुंबियांचे नातेवाईक, मैत्र परिवार या सर्वांचं अवघडे कुटुंबियांतर्फे मी स्वाती जोशी स्वागत करते. स्वागत, सुस्वागतम, स्वागतम. धन्यवाद पेडामकर सर. इथे उपस्थित असलेल्या सगळ्यांच्या वतीने पेडामकर सरांनी आज मार्तंड सरांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्याचबरोबर ह्या पुस्तकाचं प्रूफ रीडिंग करणारे धायगुडे सर पुण्याहून इथे उपस्थित झालेले आहेत. मी त्यांना विनंती करते की त्यांनी आपले थोडक्यात मनोगत इथे व्यक्त करावं.
ज्यांच्या वाचून आपण घडू शकत नाही आणि ज्यांना वाचूनच आपण घडत असतो असे दिग्गज आज या इथे दवणे सर आहेत. दवणे सर प्रकाशक, मुद्रक, स्वतः लेखक आणि तुम्ही सर्व रसिक श्रोते, रसिक वाचक सर्वांना माझा नमस्कार. प्रूफ रीडर म्हटलं की एक अशी एक भावना असते की प्रूफ रीडर म्हणजे तलवारीमध्ये लाल शाई घेऊन जे छापलेलं आहे त्याच्यावरती काटछाट करायची, ते वेलांट्या, उकार, ऱ्हस्व, दीर्घ, स्वल्पविराम छाटून काढायचं आणि सगळं शुद्ध करायचं. अशी एक सर्वसाधारणपणे प्रूफ रीडरची एक इमेज असते. आता हे शुद्धीकरण म्हणजे आपल्याला माहिती आहे की ह्याला शुद्धकरण असं नसतं, खरं तर ते प्रमाणीकरण असतं. प्रमाणीकरण मग प्रमाण म्हणजे कुठलं, तर ते पुण्यामधलं, पुण्यात जी भाषा मराठी बोलली जाते ना ती प्रमाण भाषा, त्यातूनही ती सदाशिव पेठेतली, सदाशिव पेठ, त्यातूनही जे साहित्य परिषदेत ठरतं ना ते आणखीन शुद्ध, अशा ठिकाणी जे ठरतं ते शुद्ध मराठी असं म्हटलं जातं. मी म्हटलं जात होतं असं म्हणेन. माझा जन्म पुण्यातला, मी पुणेकर, पुणे पुणे सदाशिव पेठेतला माझा जन्म आणि साहित्य परिषदेच्या पुढच्या चौकातला माझा जन्म. म्हणजे आता स्वरूप कसं असेल बघा. आणि घराणं प्रूफ रीडरचं, तर त्यामुळे हातात तलवार घेतल्यासारखं ते जरा म्हटलं प्रूफ रिडिंग छान व्हायलाच पाहिजे. एक 2-3 पानं वाचायला लागल्यानंतर माहितीये चेतना मॅडमना माहितीये, पहिली पानं अशी नुसती लाल रेघा, रक्तरंजित. मग मला लक्षात आलं की अरे काहीतरी हे चुकतंय. कारण ज्यावेळेला प्रूफ हातात आलं आणि असं स्कॅन केलं की लक्षात येतं की काय आहे ते. पाहिलं तर म्हटलं अरे हा तर एक PhDचा थेसिस दिसतोय. म्हणजे गाण्यावरती इतकं नीटनेटकं की पहिल्या भागामध्ये सगळं चित्र उभं केलं की आपल्याला काय बघायचंय, सिनेमा, त्याची बॅकग्राऊंड, पुढच्या भागामध्ये त्याच्यातल्या बरोबर नेमक्या जागा, आणि तिसऱ्या भागामध्ये रसग्रहण. हे 60 गाण्यांचं करणं म्हणजे हा PhDचा विषय आहे. आणि PhDला गाईड या इथेच बसलेले आहेत, त्यामुळे काही शंकाच नव्हती त्याच्यामध्ये. जसं मी वाचत गेलो त्यावेळेला मला लक्षात आलं अरे हा PhDचा थेसिस नाहीये, कारण मी त्याच्यात गुंतत गेलो. म्हणजे हे एक वेगळं आहे की प्रूफ रीडरनी पुस्तकात खरं तर गुंतू नये, पण हाही सगळा हा ओघवता हा सगळा लेख वाचल्यानंतर मला लक्षात आलं की आपलं कुठेतरी चुकतंय. म्हणून मी सरांना फोन केला की हे पुस्तक कोण वाचणार आहेत, कोण लोक आहेत. मी सरांना भेटलो पण नव्हतो, फोनवरती 5 मिनिटं फक्त बोललो. आणि मग हा सगळा रसिक श्रोते हे सगळे माझ्या डोळ्यासमोर उभे राहिले. आणि मग माझ्या तलवारीतली शाई मी काढून टाकली. आणि मग लक्षात आलं की अरे हे थेसिस नसून हे गुज केलेलं आहे, हे बोलणं आहे समोरचं. कवितेमध्ये एखादा शब्द येतो, कवितेमध्ये विहीर शब्द येतो, पण त्या विहिरीतली ही लहान झाली म्हणून कधी विहीर लहान होत नसते, तर ती कवितेमधलीच ती असते. तसं हे सगळं गद्य काव्य झालेलं लक्षात आलं. आणि त्यामुळे या पुस्तकात अनेक ठिकाणी ज्या भावना व्यक्त झाल्या आहेत ते शब्द मी तसेच ठेवले आहेत, त्याला लाल खुणा करून केलेल्या नाहीत. कारण आज संझगिरी सर नाहीयेत, परंतु संझगिरी सरांचे सर्व लेख आपण वाचत आलोय. त्यांच्या ह्याच्यात उपमा, उत्प्रेक्षा, जोड शब्द, सामासिक शब्द एवढे असतात. तीच स्टाईल मार्तंड सरांच्या लेखनामध्ये आली, नवीन शब्द खूप त्याच्यात आले. मी त्यांना म्हटलं की डिक्शनरीत नाहीयेत, त्यामुळे ते ऱ्हस्व दीर्घ मी काही बघणार नाही, चालेल का, हे मी बोललो होतो त्यांना. आणि ह्या भावना पोचवणे, लेखकाच्या भावना समोर जाणे, लेखकाला आहे तसं सगळ्यांच्या समोर ठेवणं हे प्रकाशक, मुद्रक, प्रूफरीडर यांचं काम असतं. त्यामुळे मी तो भाग मी फारसा अगदी असा काटेकोरपणे घेतलेला नाहीये. पुस्तकाच्या शेवटी रसिकांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या प्रतिक्रियांमध्ये व्याकरणदृष्ट्या कर्ता, कर्म, क्रियापद, विशेषण वगैरे काय इकडचं तिकडे झालेलं आहे होतही. मी काही दुरुस्त्या करायचा प्रयत्न केला, पण लक्षात आलं की या यांच्या भावना आहेत आणि म्हणून मी त्या भावना तशाच ठेवलेल्या आहेत. एडिट करायच्या फंदात मी पडलो नाही, कारण हा थेसिसचं हे पुस्तक नाहीये. अशा या सगळ्या गोष्टींमुळे मी खरं तर पुस्तकातही गुंतून गेलो आणि त्या दृष्टीने मी या पुस्तकाकडे बघतो. ही अशीच पुस्तकं आणखीन येतील आणि पुढे गीताचं रसग्रहण कसं करावं हे दाखवण्यासाठीचं हे एक आदर्श पुस्तक आहे असं मी मानतो. आणि एवढं म्हणून या इथे मी पूर्णविराम देतो.